प्रवाशांचा सुरळीत आणि सुरक्षित प्रवास म्हटल्या जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ बसचा 27 जूनच्या रात्री अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यात भीषण अपघात घडला. चांदूर रेल्वे आगाराची MH 40 Y 5383 क्रमांकाची बस रात्री 8 वाजताच्या दरम्यान चांदूर रेल्वे आगारातून बेलोरा गावाकडे निघाली. या दरम्यान बग्गी गावनजीक असलेल्या चिंधादेवी फाट्याजवळ बस सुसाट वेगाने अनियंत्रित होऊन थेट निंबाच्या झाडाला धडकली. अपघात एवढा भीषण होता की एसटीच्या डाव्या बाजूचा भाग चिरडला गेला. अपघात घडताच अचानक खळबळ उडून प्रवाशांनी आरडाओरड केली. बसच्या काचेचा चुराडा प्रवाशांच्या अंगावर पडला. भीषण अपघातात चालक वाहकासह इतर 7 ते 9 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अपघाताची माहिती पसरताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. रुग्णवाहिका बोलावून जखमींना तात्काळ चांदूर रेल्वे येथील प्राथमिक उपचार केंद्रात दाखल करण्यात आले. तेथूनच रात्री चालक वाहकासह एकाच कुटुंबातील 4 जखमींना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेत चालक किरकोळ जखमी तर वाहक हा गंभीर जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. या अपघातात एकाच कुटुंबातील 4 ते 5 प्रवासी जखमी झाले. शेगावला दर्शन घेऊन चांदूर रेल्वेपर्यंत रेल्वेने आले आणि तेथूनच चांदूर रेल्वे बस डेपोतून आपल्या बेलोरा गावाकडे बसमध्ये बसून निघाले असता भीषण अपघात घडला. या भाविकात राहुल अरुण मेश्राम, पवन मनोहर गुल्हाने, प्रियंका पवन गुल्हाने, मीनल सुरेश गेडाम, मनोहर गुल्हाने, बेबी मनोहर गुल्हाने, साजरी पवन गुल्हाने, हर्षा राहुल मेश्राम असे जखमी भाविकांची नावे आहेत. बस सुसाट वेगाने होती अशी प्रतिक्रिया जखमी प्रवाशांनी आमच्या विदर्भ मतदारकडे व्यक्त केली. आतापर्यंत कोणत्याच ST अधिकाऱ्यांनी भेट व पाहणी केली नाही असे सुद्धा स्पष्ट केले. बस समोर रोही आडवा आल्याने अपघात घडला असे सुद्धा बोलल्या जात आहेत. आता या घटनेचा तळेगाव दशासर पोलीस तपास करीत आहेत. अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्यावर बसचा भीषण अपघात घडला. बस थेट भरधाव वेगाने झाडावर धडकली. यामध्ये अनेक प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. अनेकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रात्रीलाच दाखल करण्यात आलेले आहेत. थेट दाखल झालो आहे आपण अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात. ज्या बसमध्ये जखमी झालेल्या आहेत त्या प्रवाशांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्या. काय नाव आपलं आणि कुठून आपण प्रवास केला आहे?
मी प्रियंका प्रवीण गुल्हाने बोलत आहे.
मी शेगाववरून ट्रेननी प्रवास करत होते. शेगाववरून परत आम्ही 8:30ला ट्रेन चांदूरमध्ये आली, तर आम्ही 7:45ला चांदूरमध्ये आली. चांदूर बसने आम्ही बेलोरा धाम गावाला निघालो होतो. तर अर्ध्यापर्यंत व्यवस्थित आलो, पण मला असं आधीच धडधड होऊन राहिलं होतं, कारण की बस खूपच भरधाव वेगाने होती, फास्टमध्ये चालत होती. असं वाटलं की काहीतरी होते आणि तसंच मी थोडेसे डोळे बंद केले आणि एकदम आवाज आला. ते अशी फिरल्यासारखी झाली आणि एकदम त्या झाडाला धडकली आणि सगळे काचा आमच्या अंगावर गारीसारखे पडले, तुकडे तुकडे होत. ते शेजारचे ते दादा, राहुल दादा, ते खाली पडले, कंडाईवर त्यांच्या अंगावर पडला आणि बस लेकरं वगैरे इकडे तिकडे पडलेले होते सगळे.
अच्छा.
हो.
आपल्या कुटुंबातील कोण कोण आहे ते जखमी आहे?
माझ्या कुटुंबातील सासू सासरे, माझे मिस्टर, माझी मुलगी, माझा मुलगा, मी स्वतः, आम्ही सगळे जखमी आहे.
नागरिकांनी धावपळ केली असेल, काही बचाव केले असेल?
हो, खूपच जणांनी धावपळ केली, सगळे धावले म्हणून आम्हाला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था मिळाली. भरभर फोन लावले सगळ्यांनी इकडे तिकडे, त्यामुळे आम्हाला खूपच मदत झाली सगळ्यांची. नाही तर आम्ही तिथंच पडलं राहिलं असतो तर कोणाला माहीत नसतं पडलं.
ST विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही भेट दिली, काही पाहणी केली, काही विचारणा केली?
मला ते काही माहीत नाही, कारण मी CT स्कॅनला मला बेशुद्धच होती, मला जागच नव्हती. कोण आलं कोण गेलं मला काहीच नाही माहीत.
आपण दर्शन होऊन आले, शेगावला गेले होते?
हो, शेगावला गेलो होतो आम्ही.
अच्छा.
परवाला गेलो, काल रिटर्न आलो. 7:45ची ट्रेन होती.
ट्रेनने आले.
हो, ट्रेननी आलो होतो.
म्हणजे आपण चांदूर बसमध्ये बसले आहे?
हो, चांदूर रेल्वेवरून बसनी बसलो तर अर्ध्यापर्यंत असंच झालं एकदम.
अच्छा. काय नाव सांगा आपलं?
माझं प्रवीण मनोहरराव गुल्हाने.
आपण सुद्धा बसमध्ये होते?
मी सोबतच होतो, आमची सर्व फॅमिली होती 6 जणांची.
अच्छा. कसा प्रसंग घडला असेल आता माहिती?
ते आमच्या लक्षातच नाही आला कसा घडला. आमची अशी चर्चाच चालू होती शेगावची, तर ते अचानक ते गाडी स्पीडमध्ये होती, ते कंट्रोल नाही झाली त्यांना, त्याच्यामुळे ते
हां.
फिरल्यासारखी झाली,
फिरल्यासारखीच झाली ती डायरेक्ट. ते झाडाला लागली, जशी लागत गेली तशीच ती पूर्ण फाटत गेली, ती गाडी फाटत गेली.
हां.
त्याच्यामुळं पूर्ण काचा आमच्या अंगावर आल्या.
काचं अशी उडल्यासारखीच झाली.
आम्हाला चप्पलसुद्धा माहीत नव्हती, मोबाईलचं काही हे नव्हतं. तर आम्ही कसे बसे ते मागं आमच्या एक टू व्हीलर होती, त्यांनी थांबवली आणि ती मागचं गेट खोललं.
अच्छा, मागच्या गेटमधून निघाले आपण?
गेट मागच्या गेटमधून सर्व, समोरच्या गेटमध्ये तर सर्व पॅकच झालं होतं ना, ऑप्शनच नव्हतं आमच्याकडे.
हो, मागच्या गेटमधून ऑप्शनच नव्हता समोर निघायचा.
बस चालक काही, कंडक्टर काही जखमी काही असं काही माहिती काही?
हो, खूप बस कंडक्टर खूपच जखमी आहे आणि बस चालकसुद्धा इथे आहेत ॲडमिट.
हां. अच्छा. काही चूक कोणाची, काही म्हणजे रोही आडवा आला अशी माहिती सुद्धा समोर येत आहे, काही आला का?
आता ते तर काही सांगू नाही शकत, कारण आम्ही मागं असल्याकारणाने आम्हाला काय आडवा आलं किंवा ब्रेक फेल झाले हे तर काही आम्ही सांगू नाही शकत.
आम्ही स्वतः बघितलं नाही ना.
फक्त आम्हाला स्पीड होता एवढं माहिती आहे.
रुग्णालयामध्ये कोणत्या अधिकाऱ्याने काही भेट दिली, पाहणी केली काही?
ते तर काही माहीत नाही आम्हाला, कारण आम्ही आमच्याच याच्यात होतो कालपासून, त्याच्यामुळं आम्ही ते तर काही सांगू नाही शकत.
काय नाव आपलं?
हर्षा राहुल मिश्रा.
आपण सुद्धा बस होता?
हो.
अपघात कसं घडला?
ते म्हणजे एकदमच अल्टी पलटीच गाडी झाली. काय झालं, ब्रेक दबले नाही म्हणते, त्याच्यानं अल्टी पलटी गाडी झाली आणि बस एक एक साईडनंच पडली.
आपल्यासोबत
7-8 जण होते आम्ही. प्रियंका गुलाने, मिनल गेडाम, राहुल मिश्राम, मी, साजिरी, पवन गुलाने.
कुठे गेले?
गावाला गेलो होतो आणि तिथून ट्रॅव्हल्सने आलो, रेल्वेने आलो आणि चांदूर बसने बसलो गावाला जायसाठी. तर ती बग्गीच्या तिथे ॲक्सिडेंट.